नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे नऊ दहा अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये नऊ दहा अकरा सप्टेंबर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर नऊ सप्टेंबरच्या पहाटेच्या दरम्यान हे तीव्र वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकून रात्रीपर्यंत हे वादळ भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्या आसपासच्या भागामध्ये घोंगावणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील असणार आहे. तर वाऱ्याचा वेग देखील जास्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर जबरदस्त केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा किनारपट्टीचा परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त पुढील तीन दिवसात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या राज्यातही हलका मध्यम पाऊस राहील. आंध्र प्रदेशाच्याही बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा धुमाकूळ बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूर, कांतामल, रायपूर, कोरबा या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात विदर्भाच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज हा उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी डोंगरी, तिरोडी, घाटंगी, वारासिवनी, रांजणगाव या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातील बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा, डोंगरगड, चिंचोला, देवरीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील.
तर भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बनगाव, चिंचघर, मार्कसा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. अडाईल, गोतंगवलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी, अकोला, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तुमसर या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि दक्षिण भागात देखील राहील. नागपूर जिल्ह्याकडे पाचगाव, हिंगणा, बुटीबोरी, तुळजापूर, बारबडी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, सौसरलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बोरीकोकाटे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तोतीवाडा, कोडाली, काटोल, कर्जना इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळखेडा, वरुड, नरखेड, पांडुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडाळा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील आणि जामणी, वर्धा, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, राळेगाव, दुर्गपिंपरी या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाडकी, पुणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिघोरी, किमटिमी, दाते, सिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला आणि डोंगाव, मेहकर या बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मूल, सावलीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोटलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासीवाडा, सुंदरा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. अहेरीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड मध्यम स्वरूपात राहील. वणीकारलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाटाडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगुके, वरोरा, चिमूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात दक्षिण पूर्व भागामध्ये निमगुडा, आलिदाबाद, पटणबोरी, धनोरा, गोमोत्री, पेंढारी, पांढरगावडा, परवा मध्यम स्वरूपात राहील. घाटंजी, करंजीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णीलाही मध्यम स्वरूपात राहील. दियाणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरी, फलेगाव, बाबुलगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नेर, लाटके, दारव्हा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझारी आणि तळेगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आष्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, तुरगवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, अचलपूर, असेगाव, अमरावती इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, चिखलेरा, सालदारणीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील.
अकोला जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, आंदोणा, पातुर्डा या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे खामगाव, शेवगावला मध्यम स्वरूपात राहील. बाबरगाव, दिघी, नांदुर्डा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अडल बुद्रुक, दासराखेड, मलकापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुक्ताईनगर, वडाली, भुसावळ आसपासचा परिसर जळगाव जिल्ह्याचा या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. पिंपरी गॉली, मोटाला, बाबरगाव, खामगाव, शेवगाव मध्यम हलका राहील. गिरडा, बुलढाणा, खेलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, मेहकर, डोंगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीबी, लोणार, लोणी, रिसोड, जयपूर, साप्तगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस. वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचना, खेडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, हिमायतनगरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. अर्धापूर, तमसा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला मुखेड, बसमत, पूर्णा इकडे हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. पेटोमरीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कोंडलवाडी, धर्माबादला हलका मध्यम पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमला हलका पाऊस राहील आणि परभणी, पाथरी, आष्टी या भागातही हलका पाऊस राहील. जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेवलीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुदूर, हणेगाव, जाकाल हलका पाऊस राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला, वडोजूक, जळकोटला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, बाटंची किल्लानी मध्यम पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, बाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, श्रंतपाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. रेणापूर, बोकडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तर धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज नलदुर्ग, होटी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला, अलूर, बटकरी, अळंदा, होंडाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडोला, तांदवाडी, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. वेरबंग, पाणेगाव, वाशीला हलका राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, येडशीपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरखडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसागर हलका पाऊस राहील. धारूर, केज, येलम, चौसाळा इकडे हलका पाऊस राहील आणि बीड, वडवणी, तळेगाव, सिरसाल, सोनपेठ, मांजलगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच गेवराई, उमापूरला हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, आष्टी, रामशेगाव, छोटा हलका पाऊस राहील. तानवाडीला हलका पाऊस राहील. पानवाडी, परतूर, मट्टा, गुलापांगरी, जालना, बदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. अमरापूर, हंसापूर, भालम टाकली, माका, बक्तापूर, देगावणे, पैठण हलका राहील आणि बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरला हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी पिंपरीला मध्यम स्वरूपात राहील. रघुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा जालना जिल्ह्याच्या आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे बडगाव, पचरा, पाहूर, जामनेर, बोर्डला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. रावेर, जानोरी, फैजपूर, यावल, चोपडा, अव्वाड, फाली स्टेशनला मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जालोड, जापोरे, गुडी, साले, सत्रेसेन, बालवाडी, वाजेपूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिरपूर, सुले, सांगवी आणि निवाल, सेंधवा मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, नऊवारी, अंजंग, आरवी, बोकरूड, धुळे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, आवटी, ताराबादला हलका राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, देवी, दुसाने, टिटाणे हलका पाऊस राहील. राणाला, खरपाली, शहादा तसेच अक्कलकुवा, तलोडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, नवापूर, अंमली, कोकसाने इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. ताराबाद, औटी, नामपूरला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यात निमचेवडी, अंजंग, मालेगाव, सौदाने, मालगाव, नांद्राणे, शेरळ, मिहुंबे, चाळीसगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कळवण, ओझर, वणी, टोटांबे, चांदवडले हलका पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, निमगाव, सिन्नर इकडे हलका पाऊस राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे, डोबरे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. लाडाची अडसूल, शेवगा, जोर, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. मुंडगाव, वडिवरे, इगतपुरी, खोडाला, खर्डी, वैशाला, खोटाले, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाजा घाटमाथ्याच्या या परिसरात राहील. पालघर जिल्ह्याकडे कोटमालवाडा, कुडन, मन्नोर, पालघर, भुईसर आणि सपाले मध्यम स्वरूपात राहील. उंबरपाडा, पिलवी, क्षापूर, क्षेनवा, खडवाली, शिवाली, वैशाखरे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, नरेल, पेठ, आंबेगावला मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेलला मध्यम पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडे, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आळंदी, चाकण, पाबल, मलठण, कवठे हलका पाऊस या भागात राहील. वाडा, मंचर, आले आणि इकडे हलका राहील. मध, जुन्नर, ओतूर, गरवाडीला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे पुनावळे, सुसगाव, पुणे, धायरी, लोणी कालभोर हलका पाऊस या भागात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा जोरदार पावसाचा अंदाज हा पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. तसेच अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता कडेगाव, दौंड, पडेगाव, पुणे जिल्ह्याचा काही परिसर, नार्वे, बोरी, भांबर्डे, मलठण, कवठे हलका पाऊस राहील.
पुणे जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरकडे जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेरला मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, खंडाळा, भालवणी, टाकळीढोकेश्वर हलका पाऊस राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, बक्तापूर, दहिगावने, पन्नास नेवासा हलका पाऊस या भागात राहील. विसरवाडी आणि संगमनेर, अकोला, दिवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुकाबन इकडे हलका पाऊस राहील. कोपरगाव, वावी, जवळके, शिर्डी, पुणतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा भिगवण, केटूर, बेगॉन रोड, खोंडे सेल्सिअस, परांडा, करमाळा इकडे मध्यम हलका राहील. वांगी, केरण, बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवाणी, पिलवी, महूद बुद्रुक, पंढरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मोल, अंगार, वडोला, तांदुळवाडी, कुरुबेलाटी, सोलापूर, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. गेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची हलका पाऊस या भागात राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे नागजकोचीला हलका पाऊस राहील. दागलपूर, बिलर, जत, कानामडी, आडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, अतनीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तिकोटा, विजयपूरला हलका पाऊस राहील. गोकाक, अलकंगीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, आडदाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कागललाई मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगळूर, कोल्हापूर, इचलकरंजी, ज्योतिबील, किनी, कोडाली, आष्टा मध्यम पावसाचा अंदाजा कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, उमराजलाई मध्यम स्वरूपात राहील. मायानी, वडूज, निंदाल, देववाडी, औंध, पुसेवली, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, नांदल, फलटण, लाटे, लोणात, खंडाळा हलका पाऊस या भागामध्ये राहील. बराड, शिंगणापूरलाही मध्यम हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाजा कोयना, पटण, आरळ, आरवाडी, वसोटपोट, चाकदेव, मेढा, महाबळेश्वर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीवर्धन, कलसीत, पाजपंढरी, दापोली आणि दहागाव, खेड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण आणि हेडवी, गुहागरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, विजयदुर्ग, कुणकेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साखरपा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये राधानगरी, पोंडा, कणकवली, कुणकेश्वर, वायगणी, पैपकासल, कडेगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि महापण, कुडल, वेंगुर्ला, सावंतवाडी, चांदगड आणि तसेच पारसे, मपासा, पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगंजलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.